माझे नाव प्रतीक माधवराव शेट्टे आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी जनाई कोचिंग क्लासेस येथे शिकत आहे, बोबडे सरच्या ट्युशनमध्ये. मी तुम्हाला एक गणित सांगणार आहे, ते तुम्ही बघा. दोन चौकामधील दिवे अनुक्रमे 25 सेकंदांनी आणि 45 सेकंदांनी बदलतात. जर सकाळी 9:20ला एकदम बदललेले असतील तर पुन्हा ते एकदम बदलतात. बघा, दोन चौकामधील दिवे आले की लसावी काढायची, घड्याळातील घंटांचे टोले आले की बी लसावी काढायची, लघुत्तम आले की लसावी काढायची. इथं काय आले मग? दोन चौकामधील दिवे, तर मग 25ची आणि 45ची लसावी काढायची. 25 आणि 45 असं एका पाड्यामध्ये येतात, ते पाडा कोणचा? 5चा पाडा. तर बघा, 5च्या पाड्यात 25 येतात, पाचा पाचा 25, 5च्या पाड्यात येते पाचा पाचा 25, 5 9 45. आता 9 3च्या पाड्यात येतात पण 5 येतात का? नाही, कारण की 5 मूळ संख्या आहे. तर याचा याचा गुणाकार करायचा. हे बघा, 5 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 9, पाचा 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 25, 25 गुणिले 9, नवा पाचा 45ला 5, नवा पाचा 45, 8 4 4, 9 दोन्ही 18, 19, 20, 21, 22, 22. तर 225 आलं. 225 काय सेकंद, 225 सेकंद. 225 सेकंदाला 6ने भाग द्या. बघा, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 3 18 किती उरले? 18च्या पुढे मोजा, 19, 20, 21, 22, 4 उरले, 4 इथं. आता 6 45ला भाग नाही द्यायचा, 45 जशास तसे लिहायचे वरी. किती आलं बघा आपलं उत्तर, 3 वाजून 45 मिनिट आलं का त्याला आहे ना 9 वाजून 20 मिनिटामध्ये मिसळायचं. तर 9 वाजून 20 मिनिटामध्ये मिसळायचं. सेकंद आहेत म्हणून 2 शून्य द्यायचे आणि प्लस 45 जशास तसे 3. आता याचा हे करायचा मल्टिप्लाय. आता बघा, 45ला 45 जशास तसे याची बेरीज, 20 आणि 3 किती? 23 आणि 9 जशास तसे, तर उत्तर किती आलं? 9 वाजून 23 मिनिट 45 सेकंद. आता बघा, असा पर्याय कशामध्ये आहे? तर ऑप्शन नंबर ए मध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा 2 + 2 कितना होता है.